नमस्कार मित्रांनो, real marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मूळव्याध, भगंदर, बवासीर, फिशुला कोणत्याही प्रकारचे हे जर आजार असतील तर मित्रांनो या सर्व आजारांवरती अगदी रामबाण असे तीन उपाय. अगदी सहज तुम्ही हे आजार बरे करू शकता. वेळ न घालवता पहिला उपाय आपण पाहूया. मित्रांनो, तुम्ही पाच ते सहा काळे मनुके घ्यायचे आहेत आणि हे रात्री झोपताना भिजत घालायचे आहेत. एक कपभर पाणी घ्या, त्यामध्ये हे भिजू घाला. सकाळी बघा हे मनुके फुगतील आणि आपण अनशापोटीच हे मनुके खायचेत. खाण्यापूर्वी त्यातील ज्या छोट्या छोट्या बिया असतात त्या मात्र काढायला विसरू नका. ठीक आहे, तर या बिया काढा आणि हे मनुके खाऊन टाका. मनुके खाल्ल्यानंतर ज्या पाण्यात आपण हे भिजू घातले होते ते कपातलं पाणीसुद्धा आपण वरून प्यायचंय. मित्रांनो, दोन तीन महिने हा उपाय करा, तुमचा मूळव्याध, भगंदर, बवासीर, फिशुला अगदी मुळापासून बरा होईल, यामध्ये कोणतीही शंका बाळगू नका. दुसरा उपाय पाहूया झटपट. मित्रांनो, द्राक्षांचा जर मोसम असेल तर काळी द्राक्ष घ्या, ताजी काळी द्राक्ष आपण घ्यायची आहेत आणि यांचा आपण ज्यूस करायचा आहे. अर्धा कप हा रस घ्यायचा आहे, अनशापोटी प्यायचा आहे. दररोज पेत चला अनशापोटी. सकाळी अनशापोटी म्हणजे काहीही न खाता सकाळी उठल्याबरोबर ब्रश करायचा व्यवस्थित, मंजन करायचं आणि त्यानंतर हा अर्धा कप रस प्यायचा. दोन तीन महिने सलग करा किंवा दीड दोन महिने करा, बस तुमचा मूळव्याध वगैरे बरा होऊन जाईल. तिसरा उपाय, मुळा सगळ्यांना माहीत असेल, इंग्लिशमध्ये रॅडिश म्हणतात. या मुळ्याचा रस काढायचा. हा रस आपल्याला सकाळ संध्याकाळ घ्यायचा आहे. कधी घ्यायचा? जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने. ठीक आहे, किती घ्यायचा? अर्धा कप. म्हणजे मुळ्याचा रस अर्धा कप घ्यायचा आहे सकाळ संध्याकाळ जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने. मित्रांनो, या मुळ्याच्या रसाचा गुणधर्म इतका चांगला आहे की वीस वीस वर्ष जुने मूळव्याध सुद्धा याने बरे झालेले आहेत. भगंदर, बवासीर, फिशुला याने बरे झालेले आहेत. तर मित्रांनो, हे तीन उपाय मी तुम्हाला सांगितलेत, जो तुम्हाला योग्य वाटतोय तो करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, एका वेळी एकच उपाय करा, हे उपाय मिक्स करू नका, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स नक्की मिळतील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना शेअर करा आणि आपल्या real marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारी जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. याबरोबरच धन्यवाद, thank you.